तर नमस्कार गांडूळांनो, स्वागत आहे तुमचं गांडुळ Gaming या आपल्या चॅनलवरती. आणि आता मी चालू करणार आहे कुठली गेम प्ले, मला काही केलं पण माहीत नाही, पण गांडूळागत तुम्हाला गेम प्ले बघाय भेटणार म्हणजे भेटणार. तर आतमध्ये निघालो आपण चालत चालत बोलत बोलत. ही कोण बांडगुळी आली चार जण, मला काय माहीत नाही झाटबी, पण त्यांचं आपण पण बघायचं. ही कोण आहे मला बी माहीत नाही.
I might want some trouble.
आलो इथनं आपण कुठं जायचं विमानात काय काय ए, काय तुम्ही जात करणार आहे? कोण आहे रे? बांडगुळ बोलायला लागतो का? ए झाटवर्धन, ए कोण पुरगी बिरगी आहे का नाही इथं? तुमचीच काय करताय मी गांडू यायला पाहिजे एखादं काय पाहिजे फ्री फायरवर एखादं जोडी तर केलं आपलं काय काय म्हणायचं मित्रांनो, कसं वाटतं मला काय आणि ती गुळगा पडली या याच्या गावात सगळं नका नका. झालं 3 2 1 3 2 1.
असं आलो विमान.
Battle Royale.
आता विमानात वैभव उतरणार का लँडिंग गाणं म्हणणार कोणतरी कच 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 कच
Style battle.
गांडूळागत गांडूळागत गाण मारणार मी एकटाच.
बॉटागत गाण मारली बघा हे बॉट काय
तर आपण कुठं उतरायचं?
झालं.
सगळ्यांची गाण मारली उतर्या का रे का रे हा बारकं, हा असं करतोस का रे?
वाह.
धंदा करायचोस का रे इथं? हा असली तेर करायचोस का रे? ए गांडुळा आईच्या गावात सोडून कच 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 कच.
Back off. I'm waiting for someone.
सगळ्यांच्या गाडीत गोळ्या घालणार मी एकटाच.
एक नंबर,
एक नंबर
2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, तेरे गाने में आगा गाने में
सगळी माझ्यासोबत राहा रे, माझ्यासोबत राहिला तर तुम्ही गाड कशी मारायची.
चूतिए की तरफ लैंडिंग कर रहा है.
गाडी सुट्टी नाही.
ये बंदे उतर गए लेकिन और
गांडुळ Gaming बोलते, सबको बोलते.
ये देखो चूतिया बंदे है यार, क्या गन.
क्या गन भी नहीं मिली.
दे दिया रे.
पेल दिया रे, भगवान बचा ले. गांडू गाडी
क्या किल घेतले रे.
किल घेतला आता मी एक तीन किल केले.
याला गुडघ्याव केला, याला याला घेतला गुडघ्याव, याला घेतला गुडघ्याव.
माझ्याच गाडीत गोळ्या घातल्या वाटतं
ए गांड घे, चान्स गांड घे, चान्स घे. घेतला याला.
आलं गाडी माझ्या पीसीचं धुवून उठलेला आहे आता सध्या.
चोद दिया रे, चोद दिया, चोद दिया, चोद दिया,
तर आता बाद झालं यांचं गेम प्ले बघाय माझ्याकडे काय टाइम नाही. आता बाहेर येणार, दुसरी गेम चालू करणार. Bye bye, tata, see you.
चोद दिया. माइनस लग गया है.
आता कर बंद, मायनस लागू दे.
चोद दिया.
कर रेकॉर्डिंग बंद आता.